कसं मस्त, कसं कसं भारी वाटतंय ना फ्रेंड का शेतामध्ये. तर मी आधी जा आले इकडं, परत वापस गेले, तोपर्यंत मी लाईव्ह ठेवली होती. आणि आता म्हणलं चला थोडासा व्हिडिओ काढून घ्यावा, कारण की टाकण्यासाठी आपल्याला. मग हा का फ्रेंड, कसला माझ्या गावचा मोसम, मेरे गाव का मौसम है ये बचपन का. <laughs> काय आधी लहानपणी आम्ही ना हिथंच नाही, आमच्या वडिलाचं तिकडं पण शेती होती. तर ना त्या शेतीला आम्ही पहाटच उठून जायचं, वांगे तोडाय, टमाटे तोडाय, भेंडी तोडाय, शेंगा तोडाय. तर काय फ्रेंड, नुसतं कामच. तर फ्रेंड, मेरे गांव का मौसम देखो तुम, ये मेरे गाव. आणि तिकडं वरती आहे गाव ते हे स्टार्ट.